नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Smart Study Hub या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेने एक अतिशय चांगला स्तुत्य असा उपक्रम चालवलेला आहे. याच्यामध्ये आहे अमेरिका संशोधन केंद्र, तसेच ISRO, आपल्या भारतातील बेंगळुरूमध्ये असलेलं ISRO हे जे संशोधन केंद्र आहे, या संशोधन केंद्रांना भेटी देणे. आता याच्यामध्ये अमेरिकेसारख्या देशामध्ये NASA जे सर्व बाबतीमध्ये, सर्व वैज्ञानिक बाबतीमध्ये, अवकाश संशोधनमध्ये एकदम अग्रक्रम असलेलं जे संशोधन केंद्र आहे NASA हे, येथे सुद्धा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील मुले काय करतात, भेटी देऊ शकतात. आणि त्याच्यासाठी जिल्हा परिषदेने एक चाळणी परीक्षा ठेवलेली आहे, त्यालाच ISRO नासो ISRO NASA चाळणी परीक्षा असं म्हटलेलं आहे. तर ही जी चाळणी परीक्षा आहे मित्रांनो, केंद्र स्तरावर होते, त्याच्यानंतर दा दा त्याच्यानंतर तालुका स्तरावर होते आणि त्याच्यानंतर जिल्हा स्तरावर ही परीक्षा होत असते. आणि त्याच्यातून दहा मुले जी आहेत ती NASA भेटीसाठी निवडली जातात. आता याच्यामध्ये वेगवेगळे टॉपिक आहेत, या परीक्षेमध्ये विचारला विचारले जाणारे वेगवेगळे टॉपिक आहेत आणि प्रत्येक टॉपिक मी तुम्हाला इथे सांगणार आहे. प्रत्येक टॉपिक दहा ते पंधरा मिनिटाच्या कालावधीमध्येच एक एक टॉपिक तुमचं मी क्लिअर करत जाणार आहे. आज आपला जो टॉपिक आहे मित्रांनो, मानवाची उत्क्रांती हा आपण टॉपिक घेतलेला आहे. तर याच्याबद्दल आपण थोडक्यात आणि अगदी जी इम्पॉर्टंट माहिती ती आपण घेणार आहोत. तर मी याच्यामध्ये तुम्हाला माहितीसुद्धा सांगणार आहे आणि तुमच्यासाठी मी छानपैकी प्रश्नसुद्धा तयार केलेले आहेत आणि हे तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे प्रश्न लक्षात राहतील अशा प्रकारे ते आपण प्रश्न घेणार आहे. खूप काही हार्ड नाही, खूप काही कठीण नाही आहे, सोपं आहे, फक्त तुम्ही व्यवस्थित बघायचं आणि शिकायचं आहे बाळांनो. तर मानवाची उत्क्रांती, मानवाची उत्क्रांती सुमारे साठ ते सत्तर लाख वर्ष चाललेली नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि अजूनही मानव हा उत्क्रांत होत चाललेला चाललेलाच आहे. दिवसेंदिवस मानवामध्ये अगदी आपल्याला जाणवत नाही पण छोटे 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 बदल होत आहेत. जी मागची पिढी होती त्याच्यापेक्षा आताची जी पिढी आहे त्याच्यामध्ये थोडेफार बदल झालेले आहेत. आता पुढे येणारी जी पिढी आहे त्याच्यामध्ये सुद्धा बदल होत आहेत. अशाच प्रकारे साठ सत्तर लाख वर्षापासून मानवामध्ये छोटे छोटे बदल होत आहेत आणि मानव हा उत्क्रांत होत गेलेला आहे. तर आधुनिक मानव हा अनेक टप्प्यांमधून विकसित झालेला आहे मित्रांनो. त्याच्यासाठी एक टप्पा नाही, अनेक टप्प्यांमधून विकसित झालेला आहे. मानवाची सुरुवात जी आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, मानव वानरांपासून तयार झाला, माकडांपासून मानवाची निर्मिती झालेली आहे. तर हा माकड कोणता होता, तर मानवाचे मानवाचे जे पूर्वज होते ते एप वानर होतं, त्याला एप वानर असं म्हणतात. या मानव सदृश्य वानरापासूनच मानव हा उत्क्रांत झालेला आहे. आता त्यांच्यामध्ये उत्क्रांतीचे टप्पे कोणकोणते आहेत, तर त्याच्यामध्ये मित्रांनो सरळ चालणे, हातांचा कुशल वापर करणे, मेंदूंची वाढ, विचारशक्ती यांचा क्रमिक विकास होत गेला.
म्हणजे सर्वात पहिले म-, मानव जो आहे तो वाकून चालायचा, त्याच्यानंतर तो हळू हळूहळू काय झाला, सरळ चालायला लागला तो. त्याच्यानंतर तो हातांचा कुशल वापर करायला लागला. म्हणजे सगळ्यात अगोदर त्याने काय केलं की आपल्याला शिकार करण्यासाठी, पोट भरण्यासाठी शिकार करणं गरजेचं होतं. तेव्हा शेती वगैरे नव्हती, कारण हे हळूहळू उत्क्रांत होत गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याने हाताचा वापर सुरू केला आणि हाताच्या वापराने त्याने काय केलं, तेव्हा धातूचा शोध लागला नव्हता आणि म्हणून तो दगडाची हत्यारे बनवायला लागला. सर्वात अगोदर तो ओबडधोबड हत्यारे बनवायला लागला आणि नंतर हाताचा कुशलतेने अगदी चांगल्या प्रकारे गुळगुळीत अशी हत्यारे तो बनवायला लागला. तर त्याने हाताचा वापर शिकला तो, त्याची मेंदूची हळूहळू टप्प्याटप्प्यामध्ये वाढ होत गेलेली आहे. जो सुरुवातीचा मानव होता त्याचा मेंदू छोटा होता, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वाढ होत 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 होमोसेपियन सेपियनपर्यंत जो आधुनिक मानव आहे तो त्याची म्हणजे तो उद्यास आलेला आहे. त्याच्यानंतर त्याची विचारशक्ती, तो कल्पना करायला लागला, त्याची विचारशक्ती वाढायला लागली, तो विचार करायला लागला. तर ही हळूहळू होत गेलेले, टप्प्याने होत गेलेले गोष्टी आहेत. उत्क्रांतीचे जे प्रमुख टप्पे आहे, मेजर स्टेजेस जे आहेत, ते मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा सर्वप्रथम आफ्रिका खंडातील टांझानिया, केनिया या दोन देशाच्या परिसरात मिळाला. टांझानिया आणि केनिया, टांझानिया आणि केनिया या दोन देशांच्या परिसरामध्ये मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा मिळालेला आहे. आफ्रिका हे खंडच आहे मित्रांनो, तर या खंडामध्ये सगळ्यात अगोदर जो मानव होता तो राहत होता. लुई लिकी शास्त्रज्ञ, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही, लुई लिकी शास्त्रज्ञ याने शोध लावलेला आहे तो होमो हॅबिलस, आणि त्याने शोध लावला आणि त्याने त्या मानवाचं नाव जे आहे ते होमो हॅबिलस असं ठेवलेलं आहे, असं दिलेलं आहे मित्रांनो. नाही, केंद्रप्रमुखसाठी नाही, हे ISRO NASA ची जी परीक्षा आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ISRO NASA ची परीक्षा होते, तर दहा पंधरा मिनिटाचा छोटा व्हिडिओ आहे आणि छो एक टॉपिक त्यांचा मानवाची उत्क्रांती हा टॉपिक क्लिअर केलेला आहे. केंद्रप्रमुखसाठी मी थोड्याच वेळात लेक्चर घेणार आहे दुसरा. होमो हॅबिलस, आता होमो हॅबिलस म्हणजे काय, कुशल मानव असं त्याला म्हणतात, कारण हाताने हातांचा जो आहे तो कुशलतेने वापर तो करू शकत होता, हातांनी कुशलतेने साधने वापरणारा, त्याच्यामध्ये काय आहे, दगडी साधने वापरणारा पहिला मानव हा जो होमो हॅबिलस होता मित्रांनो. तर हा काय करायचा, दगडी जी साधने आहेत म्हणजे दगडांपासून तो काय करायचा, हत्यारे वगैरे बनवायचा. आता याचे जे पुरावे आहेत ते कुठे भेटलेले आहेत, टांझानिया आणि केनिया. याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे की होमो हॅबिलस या मानवाचे अवशेष सर्वात प्रथम कुठे मिळाले आणि कोणाला मिळाले हे सुद्धा विचारू शकतात. तर टांझानिया आणि केनिया या देशांमध्ये त्याचे अवशेष मिळालेले आहेत. पुढचा जो मानवाचा प्रकार आहे तो आहे होमो इरेक्टस. इरेक्ट म्हणजे काय, सरळ.
तर होमो इरेक्टस त्याला नाव का दिलं? तर सरळ उभा मानव, पूर्णपणे सरळ चालणारा पहिला मानव होमो इरेक्टस, त्याच्या नावामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे, कारण तो सरळ चालणारा मानव होता मित्रांनो. आग वापरण्याची क्षमता याच्यामध्ये विकसित झालेली होती. होमो इरेक्टस हा जो टप्पा ज्यावेळेस निर्माण झाला त्यावेळेस काय होतं, तो आग वापरू शकत होता. आफ्रिका, आशिया आणि युरोपमध्ये त्याचे अवशेष सापडलेले आहेत. तिन्ही खंडामध्ये ह्या होमो इरेक्टसचे अवशेष सापडलेले आहे. पेकिंग मॅन, जावा मॅन ही प्रसिद्ध उदाहरणे त्याची आहेत. हातकुराडी सारखे जे हत्यारे आहेत ते त्याने बनवलेले आहेत. होमो इरेक्टसने काय केलेलं आहे, हातकुराडीसारखी हत्यारे बनवलेली आहेत. पुढचा जो प्रश्न आहे, पुढचा जो टप्पा आहे निअँडरथल मानव. निअँडरथल मॅन याला शक्तिमान मानव असं सुद्धा म्हणतात. निअँडरथल मानवालाच शक्तिमान मानव असं सुद्धा म्हणतात. जर्मनी या देशातील निअँडरथल या ठिकाणी हे याचे अवशेष सापडले, म्हणूनच त्याला निअँडरथल मॅन असं म्हटलं जातं. आता हा जो निअँडरथल मानव आहे, तो थंड हवामानाशी जुळून घेणारा मानव असं त्याला म्हटलं जातं. याची जी शरीरयष्टी होती ती अतिशय मजबूत होती, म्हणूनच त्याला शक्तिमान मानव असं सुद्धा म्हणतात. आता यांच्यामध्ये मित्रांनो निअँडरथल मानवामध्ये मृतांचे दफन करणारा पहिला मानव, जर त्यांच्या परिवारामध्ये जर कोणतं कोणी वारलेलं असेल तर ते त्याचं व्यवस्थित दफनविधी करायचे, कारण त्या प्रकारे काही शोध लागलेले आहेत, तसे अवशेष सापडलेले आहेत. त्याच्यानंतर हा जो होमो इरेक्टस आपण बघितला तो हातकुऱ्हाड बनवायचा, पण हा त्याच्या पुढे जाऊन भाला व कुऱ्हाड बनवण्याचे कौशल्य याला आता प्राप्त झालेले होते. अग्नी निर्माण करण्याची कला ह्या मानवाला आलेली होती. होमो इरेक्टस हा अग्नीचा वापर जाणून होता, पण त्याला निर्माण कशी करायची हे माहिती नव्हतं. पण निअँडरथल मानवाला हे कळलं की अग्नी निर्माण कशी करायची हे तो शिकला. करुणा भावना समूह जीवन विकसित, त्याच्यामध्ये करुणा भावना विकसित व्हायला लागल्या होत्या आणि समूह जीवन तो जगायला लागला होता. पुढचा जो टप्पा आहे मित्रांनो होमोसेपियन्स, आधुनिक मानव. सेपियन म्हणजेच काय? सेपियन म्हणजेच बुद्धिमान किंवा विचार करणारा. सेपियन म्हणजे काय? बुद्धिमान किंवा विचार करणारा. विकसित भाषा, कला, समाज व्यवस्था. ह्या सेपियन जो होमोसेपियन या टप्प्यामध्ये काय झालं होतं, मानवाची भाषा विकसित झाली होती. त्याला वेगवेगळ्या कला यायला लागल्या होत्या, चित्रकलेसारखे कला त्याला अवगत झाल्या होत्या. तो कल्पना करू लागला, कल्पनेने चित्र रंगवायला लागला होता. तर अशा प्रकारे त्याला वेगवेगळ्या कलांचा हे झाला म्हणजे अवगत झाल्या होत्या. समाज व्यवस्था निर्माण झाली. युरोपातील जी युरोप आहे ते त्याला क्रोमॅनन मानवसुद्धा असं म्हटलं जातं युरोपामध्ये. सौर यंत्र जे आहे त्याचं पूर्णपणे विकसित झालं होतं आणि सौर यंत्र विकसित झाल्यामुळे भाषेचा उगम झाला होता. कल्पनाशक्तीच्या आधाराने चित्रे काढणे आणि हा विचार करणारा मानव म्हणून प्रसिद्ध आहे. आणि याच्या पुढची जी पिढी आहे मित्रांनो ती आहे कोणती? होमोसेपियन सेपियन, आजचा आधुनिक मानव. यालाच होमोसेपियन सेपियन असं म्हणतात. याला संस्कृती प्रगत बुद्धीचा मानव, जो तुम्ही आणि मी आहे, आपण कोणत्या प्रकारात मोडतो तर होमोसेपियन सेपियन असं मो मोडतो.
ओके सर, केंद्रप्रमुखसाठी सांगतायत की तुमचे लेक्चर छान आहे, thank you sir. तर नक्कीच आपण ते केंद्रप्रमुखचे सुद्धा ती सिरीज आपली जी सुरू आहे ती आपण घेणारच आहोत. गुणधर्म पिढ्यानपिढ्या कसे जातात याचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला बघा अनुवंशिकता, अनुवंशिकतेबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. थोडक्यात एक प्रश्न तुम्हाला याच्यावर येऊ शकतो आणि विचारला जाऊ शकतो. अनुवंशिकता म्हणजे काय मित्रांनो? अनुवंशिकशास्त्र म्हणजे काय? गुणधर्म पिढ्यानपिढ्या कसे जातात याचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला अनुवंशिकशास्त्र असे म्हणतात. आपण बोलत नाही का हा जो आहे मुलगा तो आजीसारखा दिसतो, आजोबासारखा दिसतो किंवा वडिलांसारखा दिसतो, म्हणजे आजीचे जे गुणधर्म आहेत किंवा आजोबाचे जे काही गुणधर्म आहेत ते त्या मुलांमध्ये उतरलेले आहेत. त्याप्रमाणे तो काही आजीसारखं वागतो, आजोबासारखं वागतो. तर हेच काय अनुवंश आपल्यामध्ये आलेले असतात आणि त्याचाच अभ्यास करणाऱ्या शास्त्राला अनुवंशशास्त्र असे म्हणतात. गुणधर्म पिढ्यानपिढ्या कसे जातात याचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला बघा गुणधर्म पिढ्यानपिढ्या कसे जातात हे शोधून काढणं या शास्त्राचं काम आहे, त्यालाच अनुवंशशास्त्र असं म्हणतात. याचे जनक जे आहेत ते अनुवंशशास्त्राचे ते ग्रेगर मेंडेल हे आहेत. कोण आहेत? ग्रेगर मेंडेल हे त्याचे जनक आहेत, अनुवंशशास्त्राचे ते जनक आहेत. पुढचा प्रश्न घेऊयात मित्रांनो. प्रश्न नाही तर मानव पुढची माहिती घेऊ. मानव उत्क्रांतीची महत्त्वाची जी वैशिष्ट्ये आहे, साधनांचा विकास. उत्क्रांत होत जाताना काय काय घडलेलं आहे, तर साधनांचा विकास झाला. साधने जे आहेत मानवाकडे, सगळ्यात अगोदर तो ओबडधोबड हत्यारे बनवायला लागला, नंतर हळूहळू त्याच्यामध्ये प्रगती झाली, तो चांगल्या प्रकारचे हत्यारे बनवायला लागला. आता तो मोठी शिकारी करण्यासाठी सुद्धा हत्यारे बनवायला लागला. तर अशा प्रकारे साधने जी आहेत, त्याच्यानंतर अग्नीचा शोध लागला, नंतर चाकाचा शोध लागला. काय झालंय की साधनांचा हळूहळू अशा प्रकारे विकास झालेला आहे. दगडी तुकड्यांपासून त्याने सुरू केलेलं होतं, घासलेली साधने त्याने तयार करायला लागला. त्याच्यानंतर भाले, कुऱ्हाडी आणि नंतर शिवण साधने सुद्धा त्याने तयार केली. आग, होमो इरेक्टसने आग शोधून वापरली. आग तो शोधायचा, जंगलामध्ये कुठे आग लागलेली असेल तर ती आग शोधून ती आग नंतर तो विझू द्यायचा नाही, ती तशीच त्या प्रकारे ते लाकडं वगैरे जाळून ती आग तो तेवत ठेवायचा. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस निअँडरथल मॅन किंवा शक्तिमान मानव आला, त्याला आग कशी निर्माण करायची याचं तत्व समजलं होतं. आपण ह्या होमो इरेक्टसला ते अजून समजलं नव्हतं, निअँडरथल मॅनला ते समजलं होतं. समाज आणि संघटना, नंतर हळूहळू काय केलं, समाज निर्माण झाले, संघटना निर्माण झाल्या, गटात राहणे, गुहा, झोपड्या, सहकार्य आणि शिकार. त्यांनी गटात राहणं सुरू केलं, कारण गटात जर राहिलं तर कोणी आपल्यावर हल्ला करणार नाही, कोणत्या प्राण्यांची आपल्याला भीती राहणार नाही, सगळेजण त्याचा प्रतिकार करू, हे त्याला समजायला लागलं. गुहेमध्ये तो राहायला लागला, झोपड्या त्याने तयार केल्या, सगळे सहकार्याने राहायला लागले आणि सहकार्यानेच झुंडीने ते शिकार करायला लागले. त्याच्यानंतर हळूहळू मित्रांनो समाज रचना विकसित झालेली आहे. मेंदू आणि विचारशक्ती सतत वाढत गेली. त्याच्यावर ज्यावेळेस काम करतो आपण त्यावेळेस ह्या गोष्टी वाढत जातात आणि तेच झालं साठ सत्तर लाख वर्षामध्ये ह्या गोष्टी खूप काय झालेल्या आहेत, विकसित झालेल्या आहेत. स्मरणशक्ती, भाषा, तर्क, नियोजन ह्या सगळ्या गोष्टी हा मानव आता करायला लागला. तोच म्हणजे आताचा आधुनिक मानव. सर्वाधिक विकसित जो होता तो होमोसेपियन होता आणि आता होमोसेपियन सेपियन असं त्याला आपण म्हणतो. आपल्या परीक्षेसाठी काही महत्त्वाचे मुद्दे मी काढलेले आहेत. उत्पत्ती जी आहे मित्रांनो ती आफ्रिकेमध्ये झाली मानवाची उत्पत्ती. साधने वापरणारा पहिला होमो हॅबिलिस होता. आग वापरणारा पहिला होमो इरेक्टस होता. मृतांचे अंत्यसंस्कार करणारा निअँडरथल मानव होता. सर्वात बुद्धिमान आणि आधुनिक होमोसेपियन्स होता. आजचा मानव कोणता आहे? होमोसेपियन सेपियन आहे. आणि अनुवंशशास्त्राचे शास्त्र म्हणजे जेनेटिक्स ज्याला म्हणतो त्याला अनुवंशशास्त्र असं आपण म्हणतो. हे थोडक्यात तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ही जी ही ही जी मी पी डी एफ तुम्हाला सुद्धा प्रोव्हाइड करू शकतो. ज्याला जर ही पी डी एफ हवी असेल त्याने मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. माझा जो नंबर आहे तो इथे मी देतो मित्रांनो, आपल्या चॅनलवर पण आहे nine seven zero two seven five eight nine eight five. सुरुवातीला सुद्धा हा नंबर मी तुम्हाला दिलेला आहे. ज्याला ज्याला ही पी डी एफ जर पाहिजे असेल त्याने मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. प्रत्येक टॉपिकची पी डी एफ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, कारण आपल्या जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना हे सगळं फ्री मटेरियल मी देणार आहे आणि सगळे लेक्चर जे आहे ते फ्री आहे आपले. तुम्ही फक्त अभ्यास करायचा आणि पुढे जायचं आहे, NASA मध्ये जायचं आहे, ISRO मध्ये जायचं आहे आणि काहीतरी आपण या तिथून प्रेरणा घ्यायची, शास्त्रज्ञ व्हायचं आहे. तर अशा प्रकारे काय तर पुढे जाण्यासाठी, आपला विकास करण्यासाठी ह्या मानवाच्या विकासासारखं सुद्धा आपण स्वतःचा विकास करून घ्यायचा आहे बाळांनो. तर आता ह्या तुम्हाला शिकवलेल्या घटकावरच मी काही दहा पंधरा प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. तुम्ही जर लाईव्ह असाल तर तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. मानवाची उत्क्रांती सर्वप्रथम कोणत्या खंडात झाली? आशिया, युरोप, आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया. याचं उत्तर मी अगोदरच तुम्हाला दिलेलं आहे, याचं उत्तर तुम्ही टाकायचं आहे. आशिया, युरोप, आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया जर तुम्ही उत्तर टाकलं तर ठीक आहे, पण याचं जे उत्तर आहे मित्रांनो तुम्ही नंतर काय करायचं, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहेत स्वतः उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. याचं जे उत्तर आहे ते आफ्रिका आहे. आपण बघूयात पुढे बरोबर आहे काय. याचं जे उत्तर आहे आफ्रिका, अगदी बरोबर आहे. मिथुन झोडपे सरांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. पुढचा जो प्रश्न आहे, साधने वापरणारा पहिला मानव कोणता? Homo erectus, Homo habilis, Neanderthal, Australopithecus अशा प्रकारे चार ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. तर याचं सुद्धा बरोबर जे ऑप्शन आहे ते होमो हॅबिलिस आहे. कोणता आहे? होमो हॅबिलिस या मानवाने सगळ्यात अगोदर साधने वापरायला सुरुवात केली. आग वापरणारा पहिला मानव कोणता आहे? तर आग वापरणारा पहिला मानव कोणता आहे? होमो इरेक्टस आहे. कोणता आहे? Homo erectus. त्याच्यानंतर चौथा जो प्रश्न आहे मित्रांनो, अगदी बरोबर आपलं उत्तर आलेलं आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो पुढचा प्रश्न घेऊया. शक्तिमान मानव कोणत्या प्रकाराला म्हणतात? शक्तिमान मानव मी तुम्हाला सांगितलं होतं, शक्तिमान मानव त्या मानवाचे जे अवशेष आहे जर्मनीमधील निअँडरथल या ठिकाणी भेटलेले आहेत, म्हणून त्याला निअँडरथल मॅन असं सुद्धा म्हणतात. तर त्याचं उत्तर पर्याय क्रमांक कोणता आहे? चारचं सी हे पर्याय क्रमांक असलं पाहिजे. पुढचा जो प्रश्न आहे, आधुनिक मानवाचे वैज्ञानिक नाव काय आहे? आधुनिक मानवाला काय म्हणतात? तर आधुनिक मानवाला होमो इरेक्टस म्हणतात, होमो निअँडरथल निअँडरथल मानव म्हणतात किंवा होमो सेपियन्स म्हणतात किंवा होमो हॅबिलिस म्हणतात. तर आधुनिक जो मानव आहे मित्रांनो तो होमो सेपियन्स आहे. कोणता आहे? होमो सेपियन्स आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो बघूयात आपण. अगदी बरोबर आपलं उत्तर आलेलं आहे. पुढचा जो प्रश्न आहे, क्रोमॅनियन मानव कोणत्या प्रकारात मोडतो? होमो हॅबिलिस, होमो सेपियन्स, निअँडरथल आणि ऑस्ट्रेलोपिथिकस अशा प्रकारे चार ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. तर याचं जे योग्य उत्तर आहे तुमचं काय म्हणतात त्याला, तुमचे कमेंट मला यायला पाहिजे खरं तर, पण आता सर्वजणांना माहिती नाही की आपण ह्या प्रकारचे लेक्चर घेतोय, त्याच्यामुळे आज जास्त गर्दी नसणार आहे. तरी आपले जे तुम्ही ऑनलाईन आहात त्यांनी उत्तर दिलं तरी चालेल. क्रोमॅनियन मानवालाच काय म्हणतात? होमोसेपियन्स मानव असं म्हणतात. पुढचा जो प्रश्न आहे, सर्वाधिक मेंदू असलेला मानव कोणता? ऑस्ट्रॅलोपिथिकस, निअँडरथल, होमो इरेक्टस का होमोसेपियन्स? तर सर्वाधिक मेंदू, जो मानवाच्या मेंदूचा जो विकास आहे तो टप्प्याटप्प्याने होत गेलेला आहे. सुरुवातीच्या मानवाचा जो मेंदू होता तो छोटा होता, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वाढ होत गेलेली आहे. सर्वाधिक मेंदू जो आहे तो होमोसेपियन्सचाच असणार आहे. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, निअँडरथल मानव प्रथम कुठे सापडला आहे? तर निअँडरथल मानव जे आहे ते जर्मनीतील निअँडर व्हॅली जे आहे त्यालाच निअँडरथल असं म्हटलं जातं. तर ह्या इथे तो सापडलेला आहे. तर याचा पर्याय क्रमांक बी आहे. नाही, चॅनल हेच आहे, चॅनल आपलं केंद्र प्रमुखाचं चॅनल आहे आणि त्याच्यावरच ही सिरीज मी टाकणार आहे. पुढचा जो प्रश्न आहे, सरळ चालणारा पहिला मानव कोण? Homo erectus, Homo habilis, Australopithecus, Homo sapiens. तर सरळ चालणारा तुम्हाला सांगितलं होतं, नावामध्येच त्याचं उत्तर आहे. इरेक्ट म्हणजे सरळ आणि त्याच्यामुळेच त्याला सरळ चालणारा म्हणतात. होमो इरेक्टस हे त्याचा पर्याय क्रमांक असलं पाहिजे. पुढचा जो प्रश्न आहे, अनुवंशिकतेचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते? तर अनुवंशिकतेचं तुम्हाला सांगितलं की पिढ्यानपिढ्यामध्ये जे बदल होत असतात किंवा जे सारखेपणा असतो त्याचा अभ्यास करणारे जे शास्त्राचं जे अगोदरच्या पिढीमध्ये जे गुणधर्म होते तेच गुणधर्म दुसऱ्या पिढीमध्ये ट्रान्सफर होत असतात मित्रांनो, आणि त्याचा अभ्यास करणार ते कशा प्रकारे होतं हे अभ्यास करणारे जे शास्त्र आहे त्याला अनुवंशशास्त्र असं म्हटलं जातं. पुढचा जो प्रश्न आहे तो घेऊयात आपण. अगदी बरोबर उत्तर आहे आपलं. मानवाचा सर्वात जुना पुरावा कुठे मिळतो? भारत, आफ्रिका, युरोप आणि ऑस्ट्रेलिया. तर मी सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगितलं होतं हा जो मानवाचा जुना पुरावा आहे तो आफ्रिकेमध्ये मिळतो.
मिथुन झोडपे सर लगातार अगदी बरोबर उत्तर देत आहेत. चांगली गोष्ट आहे. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, मृतांचे दफन करणारा मानव कोण? Homo erectus, Neanderthal, Homo habilis का क्रोमॅनन? आपण बघताना मी तुम्हाला माहिती सांगताना सांगितलं होतं की मृतांचे दफन करणारा जो मानव आहे तो सगळ्यात अगोदर निअँडरथल मॅन होता. शक्तिमान मानवाने काय केलं, मृतांचं दफन करण्याला सुरुवात केलेली आहे. पुढचा जो प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात प्राचीन मानव पूर्वज कोण? सगळ्यात प्राचीन Homo sapiens, Homo erectus, Homo habilis, Neanderthal. तर याच्यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की होमो हॅबिलस हा सगळ्यात प्राचीन होता, एक नंबरला होता. त्याच्यानंतर कोणता आला? होमो इरेक्टस आला बाळांनो. त्याच्यानंतर निअँडरथल मानव आणि नंतर होमोसेपियन्स हा चार नंबरला आहे आणि नंतर कोणता आहे? होमो सेपियन सेपियन. अशा प्रकारे काय आहे, मानवांचे उत्क्रांतीचे टप्पे आहेत. असे पाच टप्पे आपण त्याला मानतो. पुढचा जो प्रकार आहे पुढचा जो प्रकार आहे तो प्रकार आहे सेपियन या शब्दाचा अर्थ काय? सेपियन या शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे, कुशल मानव, सरळ चालणारा मानव, बुद्धिमान मानव का शक्तिमान मानव? सेपियन, सेपियन म्हणजे बुद्धिमान असा अर्थ होतो. सेपियन म्हणजेच काय? बुद्धिमान. पुढचा प्रश्न घेऊया आपण, अगदी बरोबर उत्तर आहे आपलं. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आजचा, सर्वात प्रगत मानव कोणता? Homo erectus, Homo habilis, Homo sapien sapiens आणि निअँडरथल. आपण सांगितलं होतं आपला जो प्रकार आहे तो आपण होमो सेपियन सेपियन म्हणतो मध्ये मोडतो. म्हणजे आजचा जो मानव आहे तो सगळ्यात प्रगत आहे आणि त्याच्यामुळेच पर्याय क्रमांक सी हे योग्य उत्तर आहे. बाळा तुम्हाला हा टॉपिक जो आहे अगदी क्लिष्ट क्लिस्टर क्लिअर क्लिअर झाला असेल, कारण हे अगदी सोपा टॉपिक आहे, पण पुस्तकामध्ये जर बघितलं तर पुस्तकामध्ये वाचताना तुमच्या लक्षात सगळ्या गोष्टी येणार नाही. आपण थोडक्यात ज्या परीक्षेमध्ये येऊ शकतात अशा गोष्टी घेतलेल्या आहेत आणि ह्या गोष्टी तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. जर हा टॉपिक तुम्ही जर हा बघितला, हा व्हिडिओ जर बघितला असेल, याच्यावर येणारे प्रश्न तुमचे शंभर टक्के बरोबर येणार आहेत, चुकणार तर नाही आहेत. अशा प्रकारे हा जो टॉपिक आहे तो संपलेला आहे. जे कोणी गरजू आहेत आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामधील विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा आणि त्यांना सांगा की या ह्या चॅनलवर आपले सगळे जे टॉपिक आहेत ISRO NASA चे ते सगळे घेण्यात येणार आहेत. सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. या डिसेंबरमध्येच लास्ट एकोणतीसला वगैरे त्या परीक्षा आहेत, तर सगळ्यांना त्या परीक्षेसाठी शुभेच्छा. आणि तोपर्यंत आपण सर्व टॉपिक म्हणजे घेण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद आणि शुभरात्री.